मंडळी, जय जवान जय किसान. आपण आज नेवरीमध्ये आलेलो आहे आणि खऱ्या अर्थानं आता बघितलं तर ओपन आदत मैदान भरपूर आहे. दुसऱ्या बैलांसाठी एक व्यासपीठ आणि फाटी सुद्धा तशीच जबरदस्त आहे. आपण फाटी सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नेवरीमध्ये आलेलो आहे. मैदानाविषयी संपूर्ण आपण आढावा जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी संपूर्ण पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच प्रसिद्ध समालोचक पप्पू शेठ आहेत वांगीचे. आपण त्यांच्याकडून या मैदानाविषयी किंवा फाटीविषयी संपूर्ण गोष्टी जाणून घेऊया. पप्पू शेठ नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम मैदानाचं आयोजन किंवा दुसरा बैलच आयोजन का केलंय, काय सांगचाल?
नाही, कारण शक्यतो आता दुसरा बैल मैदान आमच्या या भागात कुठं नाही, म्हणून काय झालं, पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त एक दुसरा एक बैल या मैदानाचं आयोजन केलेलं आहे. आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ते 1 लाख रुपये आहे. द्वितीय क्रमांक आहे ते 71,000 असणार आहे. तृतीय क्रमांक 51,000, चतुर्थ 31,000, पंचम 21,000, सहावा 11 आणि सातवा 7,000 रुपये या पद्धतीनं बक्षीस राहणार आहे.
मैदान आता फाटी वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेच, परंतु पुढं काय अडथळा किंवा विहीर किंवा अशा पद्धतीनं?
नाही, विहीर वगैरे नाही, साधारणतः पल्ला राहणार आहे 850 फूट आणि तिथनं पुढे एक 600 फूट थांबायला जागा आहे. बैलांना बांधायला देखील या ठिकाणी जागा व्यवस्थित आहे. विहीर वगैरे काही नाही पुढं.
मैदानाची प्रवेश फी बद्दल काय?
मैदानाची प्रवेश फी राहणार आहे 1,000 रुपये.
आणि ऑनलाईन नोंद चालू झाली किंवा काय?
नाही, ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे.
हा.
बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून या ठिकाणी संयोजक कमिटीला सहकार्य करावं.
आता फाटे किती आहेत आपल्याकडे?
आता आपल्याकडे फाट्या साधारणतः किती आहेत? 9 फाट्या आहेत.
9 फाटे आणि पल्ला 850.
पल्ला 850 फूट आहे.
आतल्यात अंतर?
आतल्या आत 13 फुटाचं अंतर येईल.
13 फुटाचं अंतर आहे आणि पूर्ण कटनाची फाटी आहे.
हो, पूर्ण कटनाची फाटी आहे.
मैदानाची ऑनलाईन नोंद कधी चालू झाली किंवा लॉट कधी काढलं जातील किंवा समालोचक झेंडापंच कोण असणार आहे?
नाही, मैदानाची नोंद चालू झालेली आहे आणि गट हे आदल्या दिवशी जाहीर केले जाणार आहेत. आणि या मैदानासाठी समालोचक असणार आहेत किरण भिसे, रणजित बनसोडे आणि मी. आणि झेंडा पंच राहणार आहेत आसिफ मुलानी वडगाव आणि सलीम मुलानी तोंडोलीकर. आणि लाईव्ह प्रेक्षेपण असणार आहे P3 live.
मित्रांनो, मैदानावर आपण एखाद्या जातो म्हणजे त्या मैदानाची पार्श्वभूमी बघून त्या ठिकाणी जात असतोय.
मैदानाची फाटी एकदम चांगली आणि लवकरात लवकर दुसऱ्या बैलांसाठी आता मैदानं नाहीत आणि पळायला सुद्धा फाटी चांगली आहे. आणि कसं असं होतंय की दुसऱ्या बैलांना अनेक मैदानात व्यासपीठ मिळेना, तर या ठिकाणी व्यासपीठ मिळतंय. या फाटीवरती चांगली फाटी, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून घ्या. लोक काय करते, शेवटच्या दिवशी ऑनलाईन लोन ज्यावेळेस लॉट काढते त्यावेळेस घाई करत असतात. तर आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून घ्या. मैदान एकदम चांगलं आणि एकदम चांगलं मैदान होणार आहे. आपण लवकरात लवकर नोंद करा आणि सहकार्य करा. मैदानाची दिनांक आहे 30 मार्च 2025 रोजी आणि हे एक दुसरा एक बैल असं मैदान आहे.